नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पुदिन्याची चटणी बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.
पुदिन्याची चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: पुदिना, 4-5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, अर्ध लिंबू आणि आले लसूण. आपण आता पुदिना स्वच्छ निवडून आणि धुवून घेऊया.
पुदिन्याच्या चटणीसाठी आपण बाजारातून फ्रेश पुदिना आणलेला आहे आणि त्याच्यासाठी लसूण सोलून घेतलेला आहे, आलं घेतलं आहे थोडं, मिरची आणि कोथिंबीर हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे.
हे सर्व आता आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. आलं, पुदिना, लसूण,
आपण आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. थोडेसे शेंगदाण्याचे कोट, कारण चटणी घट्ट होण्यासाठी शेंगदाणे असतील तरी तुम्ही शेंगदाणे टाकू शकता. आणि आपण लिंबू पिळून घेणार आहे, कारण चटणीचा कलर लिंबू पिळल्यामुळे तसाच हिरवा राहतो. आता आपण हे मिक्सरला लावूया. आपण आता ह्याची पूर्ण बारीक पेस्ट करून घेऊया. आपण आता खोलून बघूया पेस्ट आपली कशी काय झाली आहे ते. पाणी कमी पडत असेल तर तुम्ही थोडं अजून टाकू शकता. आता आपली पेस्ट बारीक झालेली आहे. आता आपण ही चटणी सगळी एका वाटीमध्ये काढून घेऊया. आपली आता पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे, एकदम हिरवीगार आहे. कलर किती भारी आलेला आहे बघा.
ही चटणी 5 मिनिटात आणि तुम्ही झटपट बनवू शकता.
ही चटणी वडापाव बरोबर, सँडविच बरोबर किंवा चपाती बरोबर आपण हे खाऊ शकतो. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
भेटूया पुढील भागात. धन्यवाद.